सो गाईज, एक्सरा वगैरे काढून झालाय, सगळं नॉर्मल आहे, काय टेन्शन नाही. आता गोळ्या औषधं दिलेत आणि जायचं आहे ना चॉकलेट खायला चाललंय शाळेत खाऊ भेटतो मग जाम. Welcome to my blog. Jai Shivray, Jai Shriram. So खूप टाईम झाला ब्लॉग नाही टाकलं. मला खूप सारे एस एम एस येतात, खूप जणांना विचारतात की ब्लॉग का नाही टाकत आहे. सो काहीतरी डिफरंट करायचं आहे, काहीतरी वेगळं करायचं आहे, त्यामुळं सो मी मला कमबॅक यायला थोडाफार टाईम लागेल, कधी येऊ शकतो. बट आता मी मम्मी चालू आहे रिक्षा आणि मी चालला accident, आमची रिक्षा पलटली हवेला. पप्पा ड्रिंक करून होते, त्यामुळे नशीब थोडक्यामध्ये झालं कसं तरी वाचली मम्मी माझी. बट खूप रिस्की होतं हवेला accident म्हणजे खाऊ काम नाही. नाही इथं पाहू शकता जादू असं की एकटाच बसलाय. जाधव चल बोला खारा चाललो अलिबागला. जाम बोर आल्या, जाम बोर आल्यात, एवढे आल्यात, रिक्षा घेऊन चाललाय. हा ना आता पिकल्यात, जा तू असंच करतो ना कृष्ण ला बोलू ना जास्त. काहीच एक महिनाभर ऑर्डरच नाही तर बोललो काय करू घरी राहून तरी. मम्मीचा पण हॉस्पिटल यायचं अलिबागला एक्सर काढायला. सो गाईज आई आणि मी चाललो हॉस्पिटलला पण जायचंय, थोडाफार ओके पाय एक्सर काढून समजेल काय प्रॉब्लेम काय नाही. गाईज रिक्षा बंद पडली, असा बसमध्ये जायला लागतं आता. मला माहित होता रिक्षाचा प्रॉब्लेम, आपण काय लक्ष देत नाही माझं. सो सुप्रभात मित्रांनो, फायनली आम्ही अलिबागमध्ये पोहोचलोय आणि काल ब्लॉग काढायला नाही जमला because खूप रात्र झालेली. अलिबागमध्ये लेट आलो आणि आपली मर्सिडीज तिथंच पडले तार. तर बघू तिला आज तर नाही जाणार, आज थोडंसं रेस्ट करेन, उद्या जाईन. उद्या मला जायचं पण शिर्डीला. आणि माझ्यासोबत बघा टायगर, टायगर आज माझ्या मांडीवर बसलेला. भोका आहे, भोका भोका बारत असतात, पण ह्यो कसा दिलदार निघाला का असं माहीत नाही. सो गाईज अलिबागला आलो आणि बोरांना खाल्ले असं होऊ शकत नाही कधीच. इकडं बोरं म्हणजे जाम अलिबागला मला बोरं जाम खाशी वाटत, बोरं आंबे. मित्रांनो आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय. आई तशी नॉर्मल चालते, पण एक्सर काढायला काय टेन्शन नाही. सो काय सगळं नॉर्मल आहे, काय टेन्शन नाही. औषधं पण दिले नाही, तेवढ्या कृपेने बाई नशीब थोडक्यामध्ये झाला. पाहू शकता आता टोचन मारून नेतो आम्ही रिक्षा. काही चालतं बंद पडले रिक्षा, तर आता टोचन मारून पेनले नो. काहीच पट्टा निघालेला, आता वडकलला जायचं, पेनचं कॅन्सल झालाय.
सो नमस्कार मित्रांनो, आज काहीतरी वेगळा ट्राय करूयात. सो आज मी करणार आहे ट्राय प्रँक. सो बघू कसं काय आहे, कसा रिस्पॉन्स आहे, तर ट्राय करू. कलवाजी मैन ए बॉय हो तो बोलो एक बार वीडियो में.
आपका बहुत बड़ा फैन हूँ साजन भाई.
Thank you भाई, कलो भाई, सिरियसली thank you. कपडे वगैरे गाईज गाडीतच होते बघा. So guys, thank for watching. कसे वाटले प्रँक नक्की सांगा कमेंटमध्ये. कंटिन्यू करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे. Bye bye.